हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपलं वाढलेलं वजन घरगुती पद्धतीने कसं कमी करता येईल, कसं मेंटेन ठेवता येईल, तर खूप साऱ्या टिप्स मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता इथे तुम्हाला माझ्या आवाजामध्ये चेंजेस वाटत असेल तर तब्येत ठीक नाही आहे, घसा वगैरे दुखतोय. जर आवाज माझा खराब येत असेल तर थोडंसं इग्नोर करा. आणि आता मेन मुद्द्याला आपण सुरुवात करूया. तुम्हीसुद्धा माझ्यासारख्या आहात का की तुमचं वजन वाढलं आहे, तुम्हाला घरातून बाहेर पडता येत नाही, लहान बाळ आहे किंवा आणखी काहीही कारण असू शकतात, त्यातून तुम्हाला वेळ नाही मिळत की स्वतःसाठी जिमला जाण्यासाठी किंवा एक्सरसाइज, योगा करण्यासाठी किंवा वॉकिंग करायला बाहेर जाण्यासाठी वेळ नसेल, तर आपल्या घरातल्याच कामातून आपण आपलं वजन कसं मेंटेन करता येईल तर ते मी तुम्हाला सांगते. आता वजन कमी करताना आहारात बदल कसा करावा याची कल्पना आपल्याला कमी अधिक प्रमाणामध्ये असतेच. त्याशिवाय आहारा इतकंच व्यायामालासुद्धा महत्त्व भरपूर आहे. पण समस्या तेव्हा येते जेव्हा व्यायाम करायचा ठरवूनही नेमकं काय करायचं, काय करावं हे आपल्याला कळत नाही. व्यायामासाठी जिम लावावी तर जिमची फीज तसंच त्या पर्सनल ट्रेनरची फी ऐकून आपल्या अंगावरती काटा येतो. या परिस्थितीत आपण घरच्या घरी वजन कमी करण्यासाठी काही व्यायाम करू शकता, ज्याने आपल्या वेळेची, पैशाची दुप्पट बचत होऊ शकते. आता दुप्पट बचत का, तर व्यायामासाठी आपल्याला घरची कामच करावी लागणार आहेत. त्यामुळे व्यायामाशिवाय घरातले आवराआवर, स्वच्छता करण्यासाठी लागणारा वेळ हा कमी होऊ शकतो. तुम्हाला माहिती आहे का की घरगुती कामे करून हृदयविकाराचा झटका, स्ट्रेंट आणि अगदी अकाली मृत्यूचा धोका कमी प्रमाणात होऊ शकतो. केर काढणे, लादी पुसणे, खिडक्या पुसणे यासारख्या कामांमध्ये व्यायामाचे वेगवेगळे प्रकार आपल्याकडून होत असतात. उदाहरणार्थ जमिनीवर बसून लादी पुसताना आपल्याकडून डक वॉकसारखी शारीरिक हालचाल होत असते. केर काढताना, खिडक्या पुसताना वाकणे, वळणे या हालचाली होऊन स्ट्रेचिंग करता येते. रोज ही घरातली कामं करताना आपल्याला बॅलन्सिंग व्यायाम, ज्याने शरीराला संतुलन साधण्याची सवय लागते. तसेच आवराआवर करताना, वस्तू, फर्निचर हलवत असताना वेट ट्रेनिंगसुद्धा होते. या सगळ्यांपेक्षा आणखी महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता केल्यावर त्या वातावरणातील प्रसन्नता पाहून आपलं मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत होते. थोडक्यात काय, तर एक तासभर जरी आपण घरातली स्वच्छता करण्यासाठी वेळ काढला तरी त्याचा प्रभाव 20 मिनिटाच्या व्यायामा इतका किंवा त्याहून जास्त असू शकतो. आता आपण आहे ना कोणतं काम आपल्याला कोणती मदत करू शकतं तर ते पाहूया.
फर्निचर बॉक्स, कपाट, बेड आणखी घरातल्या मोठ्या मोठ्या वस्तू ज्यावेळेस आपण हलवतो त्या वजनाने हेवी असतात, त्याच्यामुळे आपलं स्नायू सक्रिय होतात. तसंच हात उंच करून आपण फॅन साफ करू शकतो किंवा उंच कपाटापर्यंत उंच टाचांवरती उभं राहून उंच होऊ शकतो किंवा खाली वाकून एखादी वस्तू आपण उचलू शकतो. त्याच्यामुळे आपल्या सांध्यांची लवचिकता सुधारते. साफसफाईसाठी सतत हालचाल आवश्यक असते, ज्यामुळे कॅलरीज बर्न होतात आणि चयापचय सुधारते, त्यामुळे आपलं वजन नियंत्रणात राहतं. आता स्वच्छता केल्यामुळे पसारा कमी होतो, वस्तू जागच्या जागी दिसतात, यामुळे तणावातून सुटकासुद्धा होते. तसेच मेन महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपले विचारसुद्धा कपाटातल्या खणा इतकेच नीट अँड क्लीन व्यवस्थित होऊ शकतात. यामुळे एकाग्रता, उत्पादकता आणि स्पष्टता वाढते. स्वच्छता करताना जेव्हा शरीर आपलं सक्रिय होतं तेव्हा शरीरामध्ये एंडोर्फिनचा प्रवाह उत्तेजित होतो. हा एक न्यूरोट्रान्समीटर आहे जो मूड सुधारण्यास व आनंदी राहण्यास मदत करतो. आता आपण मेन मुद्द्याकडे वळूया. फायदे जरी असले तरी आपला मुख्य प्रश्न हाच असतो की घरगुती कामं करताना कॅलरीज किती बर्न करता येतील. तर समजा घरातून अर्धा तास केर कचरा काढत असो किंवा कपडे वाळत घालायला आपण टेरेसवरती जात असो किंवा बाहेरच्या साईडला कुठेही जात असो आणि आपलं वजन 70 किलोग्राम असेल तर साधारण 125 कॅलरीज बर्न होऊ शकतात. तसेच बेसिक कामं ती आपल्याला जरी बेसिक वाटली तरी त्याचासुद्धा फायदा आपल्याला होतो. म्हणजे उदाहरणार्थ बेडवरील चादर बदलणे, किचन ओटा स्वच्छ करणे, पलंगाच्या खालून कचरा काढणे, धूळ साफ करणे, ही कामं आपण 30 मिनटं जरी केली तरी 200 कॅलरीज सहज बर्न होऊ शकतात. घरातली कामं करून जर आपलं वजन नियंत्रणात राहत असेल तर रोजच्या रोज ही कामं करायला काही हरकत नाही. आपलं घर स्वच्छ, नीट अँड क्लीन असेल ना तर मन खूप प्रसन्न होतं, त्याच्यामुळे कितीही थकवा आला तरी तो जाणवत नाही. आणि मेन म्हणजे शरीराची थोडीफार हालचाल होते, एक्सरसाइज होते. तुम्ही हेवी सामान उचला किंवा हलकं सामान उचला, वाकून सामान उचला किंवा वरती उंच पाय करून उचला, थोडीफार आपल्या शरीराची स्ट्रेचिंग होत असते, शरीर लवचिक बनतं आणि मग उठाय बसायला आपल्याला त्रास होत नाही. जर आपण कधीतरी काम करायला गेलो ना की मग आपलं शरीर दुखतं, आपले पाय भरतात, मांड्या भरतात आणि त्याच्यामुळे मग आपल्याला चालतासुद्धा येत नाही. जर आपण खूप दिवसानंतर कोणतं जड काम करायला गेलो की हा त्रास आपल्याला नक्की जाणवतो. आता इथे मी माझं डेलीचं रुटीन तुम्हाला शेअर करते. तुम्ही पाहिलंच असेल सकाळपासून मी काय काय केलं ते. आता सामान राशनचं मिळालं होतं तर ते भरून ठेवते डब्यामध्ये आणि थोड्या दिवसामध्ये आम्ही गावीसुद्धा निघणार आहोत, तर तीसुद्धा मला तयारी करायची आहे. काहीच तयारी झालेली नाही आहे, कपडे वगैरे भरायचे आहेत बॅगेमध्ये. आणि तब्येतसुद्धा अचानक खराब झाली. खराब झाली म्हणजे इथे क्लायमेट ठीक नाही आहे. एकतर पाऊस पडला, त्याच्यानंतर परत आता थंडी जाणवते, थंडीसुद्धा भरपूर पडायला लागली आता मध्येच आणि दुपारचं ऊन भरपूर पडतं, तिन्ही एकट्ठा झालं आहे. त्याच्यामुळे हे सर्दी वगैरे हे व्हायरल इन्फेक्शन झालं आहे, मलासुद्धा झालं आहे, आम्हाला तिघांनासुद्धा झालं आहे. आणि माझ्यामुळे आता बाळालासुद्धा त्याचासुद्धा आवाज घरघर घरघर करतो, त्याच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करते, पण फिडिंगसाठी तर त्याच्याजवळ जावंच लागतं. औषधं वगैरे लगेच चालू केले, थोडाफार फरक जाणवला. म्हणजे कालचा व्हिडिओ मी बनवत असतानाच मला ताप वगैरे भरला होता, लगेच मेडिसिन खाल्ली, त्याच्यामुळे थोडंसं बरं वाटलं. म्हणजे ताप वगैरे त्याच दिवशी लगेच उतरला माझा, पण घसा एकदम पॅक झाला आहे, भरपूर घसा दुखतो आहे आणि घुटकी वगैरे गिळताना भरपूर त्रास होतो आहे. गोळ्या वगैरे आणलेल्या असतात घरामध्ये, निदान ते तरी एक बरं आहे, कारण की मेडिकल लाईनला असल्यामुळे सगळ्या प्रकारच्या गोळ्या घरामध्ये असतात. आता इथे ना ही क्लिप माझी परवाची, जे माझे रेग्युलर व्हिडिओ पाहत असतील त्यांना माहितीच असेल, ज्या दिवशी मी किचनची डीप क्लिनिंग केली, थोडंसं ऑर्गनाईज केलं, त्या दिवसाची मी ह्याच्यामध्ये टाकले, कारण का काल मी जास्त शूट नाहीच केलं आणि व्हिडिओसुद्धा बनवायचा होता. जर एक दिवस व्हिडिओ नाही टाकला की मग तुम्ही वाट बघत बसता की ताई व्हिडिओ का नाही आला, त्याच्यामुळे म्हटलं व्हिडिओ थोडासा बनवून टाकावा, कारण का आता परत मी गावी गेल्यानंतर तिथे नेटवर्कचा इश्यू भरपूर आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जरी बनवला तरी अपलोड कसा करायचा, अपलोड करण्यासाठी मला सिटीमध्ये यावं लागेल, त्याच्यामुळे मी ना गावी गेल्यानंतर जास्त व्हिडिओ बनवण्याच्या भानगडीत पडतच नाही आणि एकतर वेळसुद्धा नाही भेटत, कारण का घरातले कामंसुद्धा असतात आणि आता तर मी लहान बाळाला घेऊन जाणार, त्याच्यामुळे सगळे बघायला येणार आणि त्याच्यामध्ये गरमी आहे भरपूर गावाला, तेच टेन्शन आले की इतकी गरमी, लहान बाळाला घेऊन जायचं आहे, कसं होईल काही सांगू शकत नाही. आता हे कपडे वगैरे फोल्ड करून ठेवते आणि घरातली बऱ्यापैकी कामं झाले, थोडं थोडं शूट केलं आहे तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे. आणि घरगुती पद्धतीने वजन कसं कमी करता येईल, कसं नियंत्रणात ठेवता येईल, त्या थोड्याफार टिप्स सांगितलेत, कारण का मी सुद्धा आता त्याच फॉलो करते. मलासुद्धा घरातून बाहेर जाता येत नाही, सकाळी वॉकिंगला जायचं तर रुद्राचं स्कूल, तिचा टिफिन वगैरे बनवा, सकाळचा नाश्ता, त्याच्यामुळे बाहेर जाता येत नाही. संध्याकाळी जायचं तर बाळाला टाकून तर मी आता कुठेच जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे मी घरच्या घरी मग ही अशी कामं करत असते. तर चला मी आजचा व्हिडिओ इथेच समाप्त करते, भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.